आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
पुणे मेट्रोची रुबी हॉल ते रामवाडी या मार्गावरील विस्तारित सेवा लवकरच सुरू होणार आहे. या मार्गाचं काम पूर्ण झालं असून मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्तांच्या पथकानं मागील आठवड्यात या मार्गाची तपासणी केली होती. आता केंद्रीय मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्त जनक कुमार गर्ग यांच्याकडून शुक्रवारपासून या मार्गाची अंतिम तपासणी सुरू झाली आहे. या तपासणीनंतर मेट्रो सेवेला अंतिम मंजुरी मिळेल. मागील वर्षाच्या अखेरीस रुबी हॉल ते रामवाडी या विस्तारित मार्गाची मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्तांकडून तपासणी आणि त्यांची मंजुरी घेण्याचा महामेट्रोचा प्रयत्न होता. मात्र या मार्गावरील येरवडा स्थानकाचे जिने नगर रस्त्यावर येत होते. महामेट्रोकडून या जिन्यांसाठी खांब उभारणीचं काम सुरू करण्यात आलं होतं, परंतु स्थानिक नागरिकांनी वाहतूक कोंडी होत असल्याने या कामाला विरोध केला. अखेर महानगरपालिकेने हे जिने दुसरीकडे हलवण्यास महामेट्रोला सांगितले. महानगरपालिकेच्या सूचनेनुसार महामेट्रोने येरवडा स्थानकाच्या प्रवेशद्वाराच्या रचनेत काही बदल केले. या बदलामुळे येरवडा स्थानकाच्या जिन्याचे काही खांब पाडण्याची वेळ महामेट्रोवर आली. आता या मार्गाचे काम पूर्ण झाले. मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्तांचं पथक मागील आठवड्यात पुण्यात आलं होतं. या पथकानं विस्तारित मार्गाची आठवडाभर तपासणी केली. या पथकानं काही त्रुटी काढल्या होत्या, त्या त्रुटी मेट्रोकडून दूर करण्यात आल्या. आता मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्त जनक कुमार गर्ग या मार्गाच्या तपासणीसाठी पुण्यात दाखल झाले आहेत. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.